सोशल मीडियावरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरल व्हिडिओ बघितले असतील यामध्ये काही धक्कादायक असतात तर काही कौतुकास्पद असतात हा व्हायरल झालेला व्हिडिओ नक्की काय तू पुढे बघा चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा भारत असो वा महाराष्ट्र यापूर्वी अशी पद्धत होती की जेवणापूर्वी प्रार्थना करावी आणि त्यानंतर जेवावे परंतु ती पद्धत आता लुप्त होत चाललेली आहे व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एका खोलीमध्ये काही मुलं जेवण्यासाठी बसलेली आहेत तर जेवणा अगोदर ते सर्वजण वदनी कवल घेता हे प्रार्थना स्त्रोत म्हणताना दिसत आहे विशेष बाब म्हणजे यामध्ये तो एक कुत्रा सुद्धा आहे प्रार्थना चालू असताना तो कुत्रा जेवणाला धक्का सुद्धा लावत नाही प्रार्थना झाल्यावर सर्व जेवू लागतात तर यालाच खरी संस्कृती असे म्हणतात अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेली आहेत तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा